शुभ दीपावली या मंगलमय सणासुदीला आपल्या कुटुंबाचे आरोग्य उत्तम राहू द्या. वेरूळकर हॉस्पिटल घेऊन आले आहे आपल्या आरोग्यासाठी आधुनिक आणि आयुर्वेदिक उपचारांचा समन्वय. Doctor Mangesh Verulkar, MD, general physician. कुटुंबातील प्रत्येक सदस्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी डॉक्टर मंगेश वेरूळकर उपलब्ध. विशेष उपचार: मधुमेह, उच्च रक्तदाब, सर्दी, खोकला, दमा यासारखे श्वसनाचे विकार, पोटाचे विकार, आम्लपित्त, संधिवात, आमवात, त्वचारोग आणि बालरोग. हॉस्पिटलमध्ये उपलब्ध अत्याधुनिक सुविधा: नेब्युलायझेशन, वाफ देणे आणि ऑक्सिजन सुविधा, प्लस ऑक्सिमीटर आणि बीपी तपासणी, सर्व प्रकारच्या रक्त लघवी तपासण्या, टाके व ड्रेसिंग, बाल स्वास्थ्याकरिता सुवर्णप्राशन आणि जलोकावचरण, लीच थेरपी. आधुनिक उपचारांचा आधार आणि आयुर्वेदाचा विश्वास. आपल्या संपूर्ण कुटुंबाच्या आरोग्यासाठी आजच संपर्क साधावा वेरूळकर हॉस्पिटलला. डॉक्टर प्राजक्ता मंगेश वेरूळकर, स्त्रीरोग व त्वचारोग तज्ज्ञ, BAMS, MD, CGO, Nagpur. स्त्रीरोग व त्वचारोग तज्ज्ञ. महिलांच्या आरोग्याच्या प्रत्येक समस्येवर आता खात्रीशीर उपचार उपलब्ध. डॉक्टर प्राजक्ता मंगेश वेरूळकर. पत्ता: वेरूळकर हॉस्पिटल, बँक ऑफ इंडियाच्या खाली, दुर्गा चौक, जळगाव जामोद. वेरूळकर हॉस्पिटलकडून आपणास आणि आपल्या परिवारास दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी डॉक्टर मंगेश वेरुळकर.
नमस्कार, मी डॉक्टर सौ प्राजक्ता मंगेश वेरुळकर.
वेरुळकर हॉस्पिटलतर्फे तुम्हाला व तुमच्या परिवारास दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. तुमचं आरोग्य सदैव निरोगी राहावं, तुमच्या घरी सुख समृद्धी नांदावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो व पुनश्च एकदा दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. नमस्कार.
नमस्कार.